नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे आपला आवडता यूट्यूब चॅनल दिव्यांग ध्यास आणि विकासवर. आपल्याला मी माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की आत्ता आपण सध्या आपलं काम जे आहे हे मुंबईमध्ये देखील सुरू केलेलं आहे. मग मुंबईतील अनेक विद्यार्थी आपल्या संस्थेमध्ये येत असतात आणि तिथे मग त्या मुलांना शिक्षण देणं असेल किंवा त्यांचं पालकांचं काउन्सिलिंग असेल किंवा इतर काही गोष्टी, म्हणजे बऱ्याच वेळा पालकांना अनेक गोष्टींच्या अडचणी येत असतात आणि त्यांना असं वाटतं की आपलं आपलं किमान मन तरी व्यक्त करावं. असो, तर आज आपल्या नाहूर म्हणजे भांडूपला जे आपलं दिव्यांग कला विकास केंद्र आहे तिथे आज माझा, म्हणजे जेव्हा मी दिव्यांग क्षेत्रामध्ये काम सुरू केलं, मतिमंद मुलांसाठी काम सुरू केलं, तर पहिला विद्यार्थी म्हणजे अर्थातच आमचा भूमीन. आज भूमीन इथे आलेला आहे. भूमीन, હાય કે બધાને?
હાય.
તમારું નામ શું છે?
ભૂમિ.
ભૂમિન, હું કોણ છું?
કોણ છે? જલ્દી બોલ. વિકી સર.
મારું નામ શું છે?
વિકી સર.
વિકી સર શું કરે છે? તમને બનાવે છે કે નહીં? શું શું બનાવે? અત્યારે તમે તમે શું કરો છો અત્યારે? ભૂમિન, તમને એક દો ન બોલતા આવડે? બોલ, એક વન ટુ બોલ.
One two three four બોલ જલ્દી. One two three, one two three, જલ્દી.
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten.
Very good. અને એબીસીડી આવડે કે નહીં? એબીસીડી બોલતા આવડે?
A, B, C, D, E, F, G.
F.
બરાબર ને પછી?
F, I, J, K, L, M, N, O, P, Q, R, S, T, U, V, W, X, Y, Z.
Very good. અને આ શું છે?
ધૂપ.
ધૂપ કોણ બનાવે છે? આપણે બનાવવાનું કઈ ધૂપ?
આપણે ધૂપ બનાવશું.
હા.
અને બનાવીને શું કરવાનું? વેચવાનું?
હા.
કેટલામાં મળ્યા? પચાસ રૂપિયા. હા, ચલો મિત્ર हो, तर असे हे आपले सगळे दिव्यांग बांधव आता नवीनच आपल्या ह्या ऑफिसला भेटी देत आहेत. लवकरच आम्ही म्हणजे पंचवीस डिसेंबर म्हणजे अर्थातच नाताळ जेव्हा सुरू होतो तर अनेक शाळांना सुट्टी असते आणि त्यामुळं आपण पंचवीस डिसेंबर ते एकोणतीस डिसेंबर म्हणजे रविवार टू रविवार या मुलांसाठी आपल्या जुन्नरला एक शिबिर आयोजित करत आहोत, ज्याच्यामध्ये आपण या दिव्यांग बांधवांना जे काही ग्रामीण संस्कृती आहे, मग त्याच्यामध्ये अगदी निसर्गाच्या वातावरणात, म्हणजे सकाळी उठल्यानंतर नदीला फिरायला जाणे किंवा डोंगरावर जाणे, मंदिरात जाणे, याशिवाय गावामध्ये फेरफटका मारणे, अशा अनेक गोष्टी, मग ज्याला आपण ट्रेकिंग म्हणूया, आउटिंग म्हणूया, कुकिंग म्हणूया, इवन आम्ही फायर कॅम्पचं सुद्धा आयोजन करणार आहे. चला तर मित्र हो, आपल्याही संपर्कात जर असे काही दिव्यांग बांधव असतील, दिव्यांग म्हणजे फक्त केवळ बौद्धिक अक्षम, म्हणजे ज्याला आपण बोलीभाषेमध्ये मतिमंद मुलं म्हणतो, अशा मुलांसाठी आपण हा कॅम्प किंवा हे शिबिर आयोजित करत आहोत. तर आपणही आपल्या या मुलांना जास्तीत जास्त सहभाग घ्यायला न्यासाठी त्यांना माझा नंबर द्या. या व्हिडिओच्या शेवटी माझा नंबर दिलेलाच आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट्स बॉक्समध्ये प्रतिक्रिया देऊन नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.